हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. मित्रांनो, यंदाचा दिवाळी महापर्व शालिवान शक 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास, कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत. शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत. मित्रांनो, रांगोळीच्या रंगीत रंगात तुमच्या जीवनाला उजाळा मिळो, सुख आणि समृद्धीची जोपासना कायमची राहो, हीच शिवचरणी प्रार्थना व विनंती. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धीची, भरभराटीची, सुख शांती व समाधानाची जावो. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आपण दिवाळी महापर्वा संबंधी काही महत्वाची पूजाविधी किंवा सणा संबंधी माहिती करून घेत आहोत. आजचा दुसरा दिवस आहे मित्रांनो, शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025, अश्विन कृष्ण द्वादशी अर्थात गुरु द्वादशी आज दुपारी 12 वाजून 20 मिनिटांपर्यंतच आहे मित्रांनो, हे लक्षात घ्यावे. तर या संबंधी काही महत्वाचे नियम मी आपणास सांगणार आहे. त्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे मित्रांनो. नियम आपल्या आचरणात आणायचे आहेत. गुरु संबंधी नियम आहेत मित्रांनो. देहधारी मंत्र दीक्षा गुरु असावा. स्वधर्माचा समाजाचा पारंपरिक गुरु असावा. प्रत्यक्ष दर्शन, पाद्यपूजन व आशीर्वचनाचा लाभ घ्यावा. गुरु दक्षिणा अवश्य देणे, दिवाळी भेटही देणे. यथाशक्ती काही दान धर्म अवश्य करणे. एखाद्या नवीन धर्मशिलाचे आचरण सुरू करणे. दिवाळी महोत्सव साजरा करण्याची परवानगी व आशीर्वाद घेणे. गुरुचरण पादुका आपणास अद्याप प्राप्त झाल्या नसतील तर गुरूंना तशी विनंती करणे. प्रत्यक्ष गुरु शिष्य भेट होणार नसेल तर नेहमीप्रमाणे गुरुचरण पादुकांचे व गुरुच्या प्रतिमेचे पूजन करावे. रोज आपण असे पूजन करत असाल यात शंका नाही मित्रांनो.
प्रत्यक्ष गुरु शिष्य भेट होणार नसेल तर गुरूंच्या जागी एखाद्या वेदांती ब्राह्मण देवतेला व जंगम गुरूंना तो मान सन्मान अवश्य द्यावा. अद्यापि आपण देहधारी मंत्र दीक्षा गुरु केलाच नसेल तर मग आपण श्री दत्त गुरूंना तात्कालीन गुरु मानून त्यांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या अभिषेकयुक्त सेवेला हजर राहावे मित्रांनो. काही टिकाऊ पूजा साहित्य सोबत न्यावे. पुजारी व गरजवंताला काही दानधर्म अवश्य करावा. दानपेटीत काही रक्कम अवश्य टाकावी. माझ्या स्वधर्माचा पारंपरिक देहधारी गुरु मला लवकर मिळवून द्या अशी श्री दत्त गुरूंना विनंती मात्र आपण अवश्य करावी मित्रांनो. मग त्रिदेवतांना वा त्यांचा एकमुखी अवतार श्री दत्त गुरूंना आपले गुरु मानावे. आपला देहधारी गुरु मिळेपर्यंत, कारण भक्ती मार्गाची सुरुवात देहधारी गुरुपासूनच होते तर समाधीमध्ये शेवट होतो मित्रांनो. गुरुशिवाय आपण संसारी जीवांना धर्मज्ञान व धर्माचरण अशक्य आहे मित्रांनो. ईश्वराचा साक्षात्कार तर दूरच राहिला मित्रांनो. योग्य व अनुभवी गुरु मिळाल्यास तेही अशक्य नाही मित्रांनो. प्रश्न आहे तो गुरुच्या आज्ञेनुसार धर्माचरण करण्याचा व समर्पित भावनेचा, गुरूंना पूर्णपणे शरण जाण्याचा, शिष्याची एक एक पात्रता आपल्यात निर्माण करण्याचा, गुरुमंत्र जप 13 कोटी पूर्ण करण्याचा मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरु द्वादशी संबंधीच्या नियमांचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.